Solapur लोकसभेसाठी काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण सोलापूरचे लक्ष लागून राहिले असून अनेक नावे चर्चेत येत आहेत. भाजप या निवडणुकीत धक्कातंत्र वापरणार की ऐनवेळी पत्ता ओपन करणार याची उत्सुकता भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना देखील लागली आहे. पाहुयात यावर Lokpradhan News चॅनलचं विशेष वृत्तांत.
2024च्या लोकसभा निवडणुकीचा डमरू वाजला असून 4 जून रोजी देशात कोणती सरकार स्थापन होणार याचं चित्र स्पष्ट होणार आहे. भारतात झालेले विकास कामे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेली विविध उपक्रम यांच्या जोरावर आपकी बार 400 पाराचा नारा भारतीय जनता पार्टी पुन्हा सत्तेत येणार असल्याचा दावा करत आहे. तर दुसरीकडे महागाई, बेरोजगारी, ईडी सीबीआय यांची पडणारी धाड हे मुद्दे पुढे करत काँग्रेसनं देखील इंडिया आघाडी स्थापन करून बीजेपीला रोखण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार देताना धक्कातंत्र वापरले जात आहे. अशातच एकेकाळी काँग्रेसचे एकनिष्ठ दिग्गज नेते व माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा मात्र 2014-19 लोकसभा निवडणुकीत दोन वेळा भाजपनं विजय मिळवलेल्या SOLAPUR LOKSABHA मतदारसंघात मात्र मोठी राजकीय डावपेच भाजपकडून आखली जात असल्याचं पाहायला मिळत आहे.
लोकसभेची तारीख जाहीर झाली आहे. 7 मे रोजी त्यासाठी मतदान होणार असून भाजपकडून अद्यापही सोलापूर लोकसभेसाठी उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. दुसरीकडे काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा 2 वेळाचा पराभवाचा बदला घेण्यासाठी त्यांची कन्या व 3 वेळा आमदार राहिलेली प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. प्रणिती शिंदे या विविध गावभेट दौऱ्यातून प्रचाराला सुरुवात देखील करत आहेत. अनेक ठिकाणी त्या मतदारांशी संपर्क देखील साधत आहे. मात्र भाजपकडून अद्यापही उमेदवार कोण असणार हे अद्यापही निश्चित झालेलं नाही.
SOLAPUR LOKSABHA मतदारसंघ SCसाठी आरक्षित आहे. स्थानिक उमेदवार, ओरिजिनल जात दाखला व सोलापूरचा विकास या तीन मुद्द्यांवर भाजपला उमेदवार हवा आहे. भाजपकडून काही उमेदवारांची चाचणी केली जात आहे. त्यामध्ये माळशिरसचे आमदार राम सातपुते, राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, 2014ला सुशीलकुमार शिंदेंचा पराभव करून खासदार बनलेले मात्र 2019ला ऐनवेळी तिकीट कापण्यात आलेले ॲडव्होकेट शरद बनसोडे तसेच विद्यमान खासदार महास्वामी यांचं नाव चर्चेत आहे. मात्र या नावांवर अद्याप बीजेपी हायकमांडकडून शिक्कामोर्तब झालेला नाही. प्रणितीताई या स्थानिक आमदार आहेत, चर्चेतील चेहरा आहे. 3 वेळा आमदारकीच्या माध्यमातून त्यांनी सोलापूर मतदारसंघांमध्ये अनेक विकास कामं केली आहे.
त्या SC समाजाच्या असून मोठा अनुभव त्यांच्याकडे असल्यानं प्रणितीताई यांच्या नावावर काँग्रेसकडून जवळपास शिक्कामोर्तब झाल्याचं समजते. त्याउलट भाजपकडे स्थानिक उमेदवार, विकास व जातीचा दाखला यावरून उमेदवार फायनल झाला नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजपचा लोकसभेचा खासदार कोण असणार याकडे भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांचे सर्वांचेच लक्ष लागून राहिलं आहे.
आमदार राम सातपुते हे माळशिरसच्या ग्रामीण भागातील आमदार आहेत. मतदारसंघात त्यांनी अनेक विकास कामे केली आहे असे सांगितलं जात आहे. मात्र आमदार म्हणून त्यांच्या कामाची कोणतीच झलक सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळत नाहीये. त्यांच्याविषयी जास्त माहिती कोणाला माहीत नाहीये. त्यामुळे राम नाम सोलापूरच्या लोकसभेत विजय होईल का अशी शंका देखील भाजपकडून विचारली जात आहे. दुसरे संभाव्य उमेदवार अमर साबळे हे राज्यसभेचे माजी खासदार आहेत, पुण्यातील आहेत, ते स्थानिक नाही. भाजपकडून स्थानिक उमेदवार हवा अशी मागणी कार्यकर्ते पदाधिकारी करत आहेत. त्यामुळे साबळे यांच्या रूपाने सोलापूर अमर होऊन विजय मिळवणे थोडे कठीण समजले जात आहे. मात्र पक्षाचा आदेश आला तर सातपुते हे निवडणूक लढवणारच अशी देखील चर्चा सोलापुरात रंगू लागलेली आहे.
अशातच दुसरीकडे मी तयार आहे असे सांगून मैदानात ऐनवेळी उडी मारणारे व आपल्या वेगळ्या शैलीतून डायलॉगचे बाण सोडणारे शरद बनसोडे हे देखील गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात उतरतील असे बोलले जात आहे. मात्र शरदाचे चांदणे लोकसभा निवडणुकीत उतरणार नाही अशी देखील चर्चा पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत. मग अशातच ऐनवेळी राम सातपुते, अमर साबळे, शरद बनसोडे यांचा पत्ता कट झाला तर पुन्हा एकदा विद्यमान खासदार महास्वामी भगवे वस्त्र घालून सोलापूर लोकसभेची लढाई लढणार का याची चर्चा देखील नागरिकांमध्ये सुरू आहे. तसेच उद्योगपती पद्मश्री मिलिंद कांबळे यांचे देखील नाव चर्चेत येत आहे.
एकंदरीत भाजपकडून सोलापूर लोकसभेच्या या मैदानात कोण उतरणार? अबकी बार 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपकडून तिसऱ्यांदा सोलापूर लोकसभेत खासदार निवडून आणण्यासाठी भाजप पार्टी कोणता धक्कातंत्र वापरणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना 5,24,985 इतके मतं पडली होती. सुशीलकुमार शिंदे यांना दुसऱ्या क्रमांकाची 3,66,377 मते पडली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना 1,70,007 इतकी मतदानं झाली होती. यामध्ये भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे जवळपास 1.5 लाखांच्या मताधिक्यानं निवडून आले होते. यंदा सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवार कोण असणार, कोणाला उमेदवारी फायनल होणार? राम सातपुते, अमर साबळे, शरद बनसोडे, खासदार महास्वामी यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळाले तर त्यांच्यामधून कोण निवडून येणार? का ऐनवेळी भाजप धक्का तंत्र वापरणार का अचानक नवीन चेहरा जनतेसमोर मैदानात उतरणार? प्रणितीताई शिंदेंना निवडणूक जड जाणार की ते आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेणार? तुम्हाला काय वाटतंय? आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
जहूर सय्यद अब्दुल शेख सोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.